प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत पाणलोट विकास घटक दोन दशांश शून्य प्रकल्प जिल्ह्यात पासष्ट गावामध्ये राबविण्यात येतोय. याद्वारे बावीस हजार वीस हेक्टर क्षेत्र पाणलोट उपायांखाली येणार आहे. या उपक्रमाबद्दल जनजागृती व लोकशिक्षण होण्यासाठी जिल्ह्यातील चौदा गावांमध्ये ग्रामस्थांच्या दारापर्यंत पाणलोट यात्रा लवकर नेण्यात येणार आहे.
केंद्रीय भूसंसाधन विभाग ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन शून्य या प्रकल्पासाठी सामायिक मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहे. त्या अनुषंगाने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन पॉईंट शून्य ही योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन घटकाअंतर्गत पाणलोट विकासाची कामे करण्यात येतात. तसेच उपजीविका उपक्रम उत्पादन पद्धती अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात येतो. या योजनेची स्थानिक समुदायांमध्ये जागरूकता निर्माण करून जनजागृती करण्यासाठी तसेच लोकसहभागातून योजनेच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी केंद्र शासनामार्फत जिल्ह्यातील चौदा गावांमध्ये ग्रामस्थांच्या दारांपर्यंत पाणलोट यात्रा लवकरच नेण्यात येणार आहे.